Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. मनुष्य आणि विश्वाचा निर्माता आणि पालनकर्ता तो परम शक्तिशाली आहे. प्रत्येकजण त्याच्यासमोर असहाय्य आणि हतबल आहे. त्याच्या इच्छेशिवाय कोणीही काहीही करू शकत नाही, अशी इस्लामची शिकवण आहे. अशा सामर्थ्यशाली अल्लाहची सच्च्या दिलाने इबादत अर्थात उपासना करणारे सदाचारी पुढे वली किंवा संतांचा दर्जा प्राप्त करतात. अशा संतांची परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. अशाच एका वलीचा दर्गा संभाजीनगर जिल्ह्यात अस्तित्वात आहे. मराठवाड्यातील संभाजीनगरहून खुलदाबादकडे जात असताना 20 किलोमीटर अंतरावर उजव्या बाजूला रस्त्याच्या कडेला हजरत बाहाऊद्दीन अन्सारी कादरी शुत्तारी यांचा दर्गा आहे. सुमारे 500 वर्षांपूर्वीचा हा दर्गा आहे. हजरत बाहाऊद्दीन अन्सारी कादरी हे अविवाहित होते, म्हणून त्यांना लंगोटबंद बाबा असेही म्हटले जाते. दरवर्षी अरबी वर्षातील सफरच्या महिन्यात त्यांचा उरूस साजरा केला जातो. त्यांच्या मजारीवरील घुमटामध्ये सुंदर असे काचेचे कोरीव नक्षीकाम केले असून सुंदर कलाकृतीचा तो एक नमुना आहे. त्यांच्या कबरी शेजारीच पीर नसीरुद्दीन कादरी यांचा मजार आहे. हजरत बाहाऊद्दीन कादरी अन्सारी यांच्या मकबऱ्या शेजारी त्यांच्या मुरिदाची कबर आहे. तसेच ज्या ठिकाणी ते अल्लाहची उपासना करत असे ती जागा आज तळघराच्या रूपात सुरक्षित करण्यात आली आहे. अल्लाहची उपासना करत असताना उपासना भंग होऊ नये यासाठी एकांतात हे संत अल्लाहची उपासना करत असे, अशी माहिती या दर्ग्यातील बुजुर्ग सेवकांनी दिली.
आप ही मिला है और यहीं से पूरे हिंदुस्तान में सिलसिला जा रहा है. हज़रत शाह बहाउद्दीन अंसारी उर्फ लंगोट बंद, यानी आपने शादी नहीं की थी इसलिए लंगोट बंद कहते हैं आपको. बाजू में जो आपके पीर भाई है, पीर नसीरुद्दीन कादरी, जैसा सिलसिला कादरिया में पहले बुजुर्ग और कादरी सिलसिला, जैसे सिलसिला में गरीब नवाज है, ऐसा कादरी सिलसिले में आप है. और पूरा हिंदुस्तान यहीं से है. और बाजू में जो आपके मुरीद है और अंदर इबादत की जगह सरकार की छोटी गुम्बद है.
मौलाना साहब, ये कितने दिन से, मतलब कितनी पुरानी दरगाह है ये?
जी?
कितनी पुरानी दरगाह है?
ये 500 साल से ज़्यादा है.
500 साल से ज़्यादा.
520, 30, 40, 30 साल से.
माशाअल्लाह.
इनका उर्स कब है उर्स?
अभी हुआ 25 अगस्त को.
25 अगस्त को.
चांद की तारीख जो है 18-19 सफ़र है.
अच्छा.
18-19 सफ़र.
अच्छा अच्छा.
उर्दू तारीख.
जी जी.
वैसे तो सरकारी तारीख तो कोई भी आती है.
जी.
तो वो तारीख को तारीख मिला के वो फिर सरकारी तारीख रखते.
अच्छा.
जो है तो इबादत करते थे.
हाँ.
हाँ, जैसा भी आम लोगों में नहीं होते ना गड़बड़ बात, जैसा मैं पढ़ते बैठा, आप आए सवाल कर रहे, वो आ रहे सवाल कर, पढ़े में खलल आता. तो इस बात से वो जो हुजरा बनाया गया ख़ास अकेले में, तन्हाई में, और वो और अल्लाह, बस तीसरा कोई नहीं.
माशाअल्लाह.
और अंदर ही अंदर से सुरंग थी इधर बावड़ी में जाने को, वहाँ पे हजरत की बनाई हुई, वहाँ जाके वज़ू करके एक छोटी सी मस्जिद थी वहाँ पे।
वहाँ से वहाँ से बंद कर दिया?
हाँ, वहाँ से वही छोटी मस्जिद।
बंद कर दी?
हाँ, बंद कर दी सब। वो हजरत के दौर से बंद हो गई।
अच्छा।
जब से बंद कर दी।
वहाँ से बॉडी थी अंदर?
हाँ, बावड़ी है वो वहाँ पे कोने पे।
माशाअल्लाह.
हाँ।
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 96377778.